नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत.
आता बातमी पाहूया गुन्हेगारी विश्वामधून. मागील काही दिवसांमध्ये मंचर, खेड व शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ब्रँडेड कंपनीचे मोबाईल चोरणारे व विकणारे अशा तीन जणांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खेड येथे सापळा रचून कारवाई केली आहे. या तिघांनाही ताब्यात घेतले असून याबाबत मंचर पोलीस स्टेशनमध्ये शशिकांत जयराम लोखंडे, वय 37, राहणार पारगावतर्फे अवसरी, तालुका आंबेगाव यांनी फिर्याद दिली होती. या घटनेतील आरोपी निखिल विजय पलांडे, वय 26, सचिन आत्माराम मोहिते, वय 33, दोघेही राहणार मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. हे दोन आरोपी कोणत्याही प्रकारे कामधंदा करत नसून त्यांच्याकडे मोबाईल विक्रीसाठी आहेत व ते आज दिनांक 13 रोजी शिरोली फाटा येथे नवीन मोबाईल विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला खबऱ्यांमार्फत मिळाली होती. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून संशयितरित्या तेथे वावरत असलेल्या निखिल पलांडे व सचिन मोहिते यांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याजवळील बॅगेची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपन्यांचे नवीन मोबाईल आढळले. प्रथम त्या मोबाईलविषयी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच आपण हे मोबाईल पारगावतर्फे अवसरी येथील ओम एंटरप्राइजेस या मोबाईल शॉपीमधून 30 मार्च 22 रोजी पहाटे चोरल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून विविध कंपनीचे 3,04,721 रुपयांचे 123 मोबाईल संच जप्त करण्यात आले आहेत. हे मोबाईल त्यांनी शिक्रापूर येथील बाबळ चौक, हिवरे रोड येथे राहणारा अमन मुकेश अग्रवाल याला विकले असल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार अमन अग्रवाल याला ताब्यात घेऊन उर्वरित मोबाईल त्याच्याकडून जप्त करण्यात आले आहेत. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी खेड शिक्रापूर भागात देखील चोरी केल्याचे कबूल केले आहे. त्यानुसार मंचर, खेड व शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, राजू मोमीन, अतुल डेरे, चंद्रकांत जाधव, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, दगडू वीरकर, पोलीस मित्र प्रसाद पिंगळे यांनी केली आहे.